मित्रांनो, आज आलोय परत नागेश. बघू आज जाळा घेऊन आलो. जाल्याला आपल्याला काय भेटते का आज? हे बघा मित्रांनो, लागलाय. हे बघा, मी चेक करायला लागलोय आणि किती छोटी मासे लागले.
ते आखा भरतो.
मी काढतो थांब.
मोठा बघा.
आलो आलो.
मला नाही.
इकडनं चक्कर देतो ना.
अरे ला ला ही साईज ही बाय. ही साईज तर भेटतच नाही.
मस्त मस्त आहे, मस्त मस्त साईज.
काढून.
मस्त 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 साईज आहे बघ. अशी तरी साईज भेटली पाहिजे ना.
भरपूर आहेत तशी.
मस्त मस्त साईज भेटली हो का.
एवढी भेटली. चला आता दुसऱ्याकडे जाऊ. आणि मित्रांनो हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, मस्त साईज आपल्याला भेटलेली आहे. हे बघा, मस्त साईज,
मल्यांचा ना मल्यांचा.
मस्त मित्रांनो भेटायला लागलं आपल्याला. हे बघा,
आणि याला एकदा ना वेलगावला, अरे मासं बघितलं तुला ते एक पण म्हणजे चपली सगळं एक पण चपली मासा नाही तर सगळं घेतच नाही. मोठी एकदम आणि असं की काकडी काहीच नाही असं बारकं बारकं मासं ही असं ही नाही खायचं, हे सगळं घाबरून घे.
मित्रांनो मोबाईल पकडायला मला जमत नाही, त्यामुळे दाखवू शकत नाही तुम्हाला. झालं नाही, थांबा तुम्हाला दुसरं पण दाखवतो. थांबा. आज मित्रांनो आज काम 25 केलाय, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, आणि हे बघा कसे मासे. हे घ्या, दोन दोन काले मासे आहेत. कसे मासे लावलेत बघा. हा, आज काम 25 केला मित्रांनो. <laughs> कडवालीचा मासा पण बघा किती साईज मोठी आहे. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.